नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती आणि तलाठी भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालवणीचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. हे सर्व प्रश्न आपण अगोदर कव्हर केलेले आहेत, ते माहिती सगळे कव्हर केले होते. आज आपण फक्त रिव्हिजन म्हणून हे प्रश्न कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात आपण हे प्रश्न कव्हर करणार आहोत. या अगोदर आपण एक भाग अपलोड केला होता, ज्यामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या आठवड्यातील सर्व प्रश्न आपण त्या ठिकाणी कव्हर केले होते. आज आपण त्याच्या पुढचे म्हणजेच नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसातले महत्त्वाचे चालूचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तोही भाग आपल्याला बघायचा आहे आणि हा देखील भाग आपल्याला बघायचा आहे. I am P प्रश्न आपण इथे कव्हर करणार, जे फक्त फास्ट पद्धतीने आपण कव्हर करणार आहोत. याचा पी डी एफ हा इतक्या स लवकर मिळणार नाही. याचा पी डी एफ जेव्हा एक महिना पूर्ण होईल बघा, तर या एक महिन्यात जेवढे काही महत्त्वाचे चालवण्याचे प्रश्न बनतील बघा, तर ते सर्व प्रश्न आपण एकाच पी डी एफमध्ये ॲड करून तो एकच पी डी एफ आपण त्या ठिकाणी शेअर करणार आहोत. ह्याचे सर्व पी डी एफ आपण टेलिग्रामवर अपलोड केलेलेच आहेत, परंतु ते सिंगल सिंगल दिवसाचे आहेत. परंतु जर संपूर्ण पी डी एफ हवा असेल तीसशे तीस दिवसांचा, तर तो आपल्याला महिना पूर्ण झाल्यानंतर मिळेल, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता प्रश्न पहिला पाहूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रसिद्ध झालेल्या यादीनुसार भारतातील सर्वात दानशूर व्यक्ती कोण ठरले आहेत? तर प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारतातील सर्वात दानशूर व्यक्ती ठरले आहेत बघा पर्याय अ शिव नादर आणि त्यांचं कुटुंब हे भारतातील सर्वात दानशूर व्यक्ती ठरलेले आहेत. दुसरा प्रश्न आहे, स्वातंत्र्य सैनिकांना समर्पित पहिले पूर्णपणे डिजिटल संग्रहालय कोठे सुरू झाले आहे? तर ते झालेले आहे पर्याय क नवा रायपूर छत्तीसगड या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांना समर्पित पहिले पूर्णपणे डिजिटल संग्रहालय हे सुरू झाले आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक वननिधीचे निरीक्षकपद कोणत्या देशाकडे सोपवण्यात आले आहे? तर त्याचे निरीक्षकपद हे आपल्या भारताकडे सोपवण्यात आलं आहे. कोणत्या राज्यात मासिक पाळीसाठी बारा दिवसाची भरपगारी सुट्टी ही आता मिळणार आहे? तर बघा, कर्नाटक राज्य सरकारने हे सुरू केले असून त्या राज्यामध्ये बारा दिवसांची मासिक पाळीसाठीची सुट्टी ही भरपगारी मिळणार आहे. पुढचा आहे प्रश्न, भारतीय नौदलात चाळीसावे मटेरियल प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बी शिवकुमार. कोणाची? बी शिवकुमार यांची भारतीय नौदलात चाळीसावे मटेरियल प्रमुख म्हणून नियुक्ती ही करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच एन एच पी सीचा कितवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? तर पन्नासावा एन एच पी सीचा स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला आहे. फुल फॉर्म आहे National Hydro Electric Power Corporation असा याचा एन एच पी सीचा फुल फॉर्म आहे.
पुढचा आहे प्रश्न, जागतिक आर्म रेसलिंग चॅम्पियनशिप दोन हजार सव्वीसचं आयोजन कोठे केले जाणार आहे? तर त्याचं आयोजन हे आपल्या भारतामध्ये केले जाणार आहे, आपल्या भारतामध्ये. पुढचा आहे प्रश्न, बहरीन आशिया युवा कुस्ती स्पर्धेत सनी फुलमाळीने कोणते पदक जिंकले आहे? तर बहरीन आशिया युवा कुस्ती स्पर्धेत सनी फुलमाळीने बघा पर्याय अ सुवर्ण पदक जिंकलेले आहे साठ के जी वजन गटामध्ये. किती? साठ के जी वजना गटामध्ये सुवर्ण पदक जिंकले आहे. पुढचा प्रश्न आहे, डी एन एची दुहेरी हेलिक्स रचना खालीलपैकी कोणी शोधली आहे ज्यांचं नुकतंच निधन झालं आहे? तर पर्याय अ जेम्स वॉटसन यांनी शोधली आहे बघा डी एन एची दुहेरी हेलिक्स रचना, ज्यांचं नुकतंच निधन झालं आहे. पुढचा प्रश्न आहे, कोकणातील पहिली सैनिकी शाळा कोठे उभारली जाणार आहे? तर सावंतवाडी या ठिकाणी, सावंतवाडी या ठिकाणी बघा कोकणातील पहिली सैनिकी शाळा ही उभारली जाणार आहे एन डी एच्या धर्तीवर. एन डी एच्या धर्ता धर्तीवर कोकणातील पहिली शाळा ही सावंतवाडी या ठिकाणी उभारली जाणार आहे. हाँगकाँग सिक्स दोन हजार पंचवीसचा विजेता खालीलपैकी कोण ठरला आहे? तर हाँगकाँग सिक्स दोन हजार पंचवीसचा विजेता ठरला आहे पाकिस्तान, उपविजेता ठरला आहे कुवेत. लक्षात असू द्या, हाँगकाँग सिक्स दोन हजार पंचवीसचा विजेता. पुढचा चौथा प्रश्न आहे, टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार सव्वीसचा अंतिम सामना म्हणजेच फायनल हा कोठे होणार आहे? तर नरेंद्र मोदी स्टेडियम, जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम आहे जे नरेंद्र मोदी स्टेडियम, ज्या ठिकाणी टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार सव्वीसचा अंतिम सामना होणार आहे. जे काही भारतामध्ये आयोजन होणार आहे बघा पुढच्या वर्षी टी ट्वेंटी विश्वकपाचं, तर त्याचा अंतिम सामना फायनल हा आपल्या भारतातील नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबाद या ठिकाणी खेळवला जाणार आहे. पुढचा आहे प्रश्न, स्पोर्ट्स सिटीसाठी तोडण्यात येणारे जवाहरलाल नेहरू स्टेडियम कोठे आहे? तर ते आहे दिल्ली या ठिकाणी. कुठे? दिल्ली या ठिकाणी आहे बघा स्पोर्ट्स सिटीसाठी तोडण्यात येणारे जवाहरलाल नेहरू स्टेडियम. या स्टेडियमवर दोन हजार दहा साली कोणत्या स्पर्धेचं आयोजन हे करण्यात आलं होतं? कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहेत? तर मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष खालीलपैकी पर्याय अ अजिंक्य नाईक हे बनलेले आहेत. एक प्रश्न इथे ॲड करा, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष कोण बनले आहेत? तर जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाड हे बघा मुंबई क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष बनले असून अजिंक्य नाईक अध्यक्ष बनले आहेत. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच लाल किल्ल्याजवळ स्फोट झाला असून लाल किल्ला हा कोणत्या ठिकाणी आहे? तर लाल किल्ल्याजवळ स्फोट झाला आहे आणि ते जे काही ठिकाण आहे तर ते आहे दिल्ली या ठिकाणी. कुठे? दिल्ली या ठिकाणी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीसमध्ये फॉर्च्युनर कोणी जिंकली आहे? तर जिंकली आहे ती पर्याय ब हेलिकॉप्टर बैजा ब्रेकफेल जोडीने. हेलिकॉप्टर बैजा ब्रेकफेल जोडीने बघा हे श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यत दोन हजार पंचवीसमध्ये फॉर्च्युनर जिंकली आहे. यावर्षी फॉर्च्युनर आहे आणि येणाऱ्या आगामी वर्षामध्ये बक्षीस म्हणून ते आता बी एम डब्ल्यू ठेवणार आहेत. काय? बी एम डब्ल्यू. पुढच्या वर्षी बी एम डब्ल्यू असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, नासा कोणत्या वर्षापर्यंत चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे? तर नासा दोन हजार तीसपर्यंत चंद्रावर अणुभट्टी बांधणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, राष्ट्रीय संरक्षण अकादमीच्या कमांडंट पदाचा पदभार कोणी स्वीकारला आहे? तर व्हाईस ॲडमिरल अनिल जग्गी यांनी राष्ट्रीय संरक्षण अकादमीच्या कमांडंट पदाचा पदभार हा स्वीकारलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा कोणता ठरला आहे? तर देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा ठरलेला आहे पर्याय अ बालोद छत्तीसगड. त्यानंतरचा प्रश्न आहे पुढचा, ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर गुजरात हे राज्य ठरले आहे ट्रायबल जिनोम सिक्वेन्सिंग प्रोजेक्ट सुरू करणारे देशातील पहिले राज्य. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, तिसावी संयुक्त राष्ट्रांचे हवामान बदल कॉन्फरन्स म्हणजेच कॉप थर्टी याचं आयोजन कोठे केलं आहे? तर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे पर्याय ड बेलम शहर ब्राझील या ठिकाणी कॉप थर्टी किंवा तिसावी संयुक्त राष्ट्रांचे हवामान बदल कॉन्फरन्स दोन हजार पंचवीस ही आयोजित करण्यात आलेले आहे बेलम शहर ब्राझील या ठिकाणी. पुढची कितवी असणार आहे? COP thirty one. पुढची पुढचा प्रश्न आहे, भारतीय हवाई दलाचा कितवा वर्धापन दिन नुकताच साजरा करण्यात आला? तर भारतीय हवाई हवाई दलाचा त्र्याण्णवा वर्धापन दिन हा नुकताच साजरा करण्यात आला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर प्रवीण दरेकर यांची महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नोवाक जोकोविचने कारकिर्दीतील कितवा A T P tour level किताब जिंकलेला आहे? या ठिकाणी आपल्याला करेक्शन करायचं आहे, शंभर नसून एकशे एकवा किताब त्यांनी जिंकलेला आहे. कितवा? एकशे एकवा किताब त्यांनी जिंकलेला आहे नोवाक जोकोविचने. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, बिहारमध्ये एकोणीसशे एकावन्न नंतर सर्वाधिक किती टक्के मतदान झाले आहे? तर बिहारमध्ये एकोणीसशे एकावन्न नंतर सर्वाधिक पर्याय ब सहासष्ट पॉईंट एक्क्याण्णव टक्के मतदान हे झालेले. किती? सहासष्ट पॉईंट एक्क्याण्णव टक्के. सर्वाधिक जागा बी जे पीने जिंकलेल्या आहेत. बी जे पीने किती जिंकलेल्या आहेत? एकोणनव्वद जागा, हे लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? तर दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार हा पर्याय क डेव्हिड स्लाझले सॉरी डेव्हिड स्लाझले यांचं नाव आहे बघा. तर त्यांनी बघा दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार हा जिंकलेला आहे. लक्षात असू द्या, I am P प्रश्न आहे, येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त आहे. आता कोणत्या कादंबरीसाठी? तर फ्लेश फ्लेश या कादंबरीसाठी त्यांना पुरस्कार हा प्रदान करण्यात आला आहे, बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीसचा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट राज्य कोणते ठरले आहे? तर सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट राज्य ठरलेले आपला महाराष्ट्र. कोणता? आपला महाराष्ट्र ठरलेला बघा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कृषी विभागाचे नवे घोषवाक्य कोणते ज्याचं नुकतंच अनावरण करण्यात आलं आहे? तर कृषी विभागाचे नवे घोषवाक्य पर्याय ड शाश्वत शेती समृद्ध शेतकरी. शाश्वत शेती समृद्ध शेतकरी या घोषवाक्याचं नुकतंच बघा अनावरण हे करण्यात आलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताचा एक्क्याण्णवा ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण बनला आहे? तर भारताचा एक्क्याण्णवा ग्रँडमास्टर हा राहुल व्ही एस बनला आहे. कोण? Rahul V S. Ilamparthi R नव्वदावा होता. कितवा? नव्वदावा होता. त्यानंतर एकोणनव्वदावा कोण आहे? रोएस रोहित कृष्णा आणि अठ्ठ्याऐंशीवा आहे दिव्या देशमुख. पुढचा प्रश्न, Patriot of the Year award दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? तर मेलानिया ट्रम्प. मेलानिया ट्रम्प यांना Patriot of the Year award दोन हजार पंचवीस हा प्रदान करण्यात आला आहे. राष्ट्रीय शिक्षण दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर राष्ट्रीय शिक्षण दिवस हा अकरा नोव्हेंबरला साजरा करण्यात आला. कोणा कोणत्या दिवशी? अकरा नोव्हेंबरला. मौलाना अबुल कलाम आझाद जे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते बघा, तर यांच्या जयंतीनिमित्त अकरा नोव्हेंबरला राष्ट्रीय शिक्षण दिवस हा साजरा केला जातो. Space A I data centre बांधण्यासाठी कोणता गुगलने प्रोजेक्ट सुरू केला आहे? तर पर्याय ड प्रोजेक्ट सन कॅचर हा प्रोजेक्ट गुगलने सुरू केलेला आहे. कशासाठी? तर space A I data centre बांधण्यासाठी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रतिष्ठित इंटरपोल पदकाने कोणास सन्मानित करण्यात आलं? तर पर्याय ब शेख रशीद बिन अब्दुल्ला अल खलिफा यांना नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये प्रतिष्ठित इंटरपोल पदकाने सन्मानित करण्यात आलं आहे. त्यानंतरचा पुढचा पुढचा प्रश्न आहे, मलबार दोन हजार पंचवीस हा बहुराष्ट्रीय नौदल सराव कोठे आयोजित केला जाणार आहे? तर पर्याय ड ग्वाम, उत्तर पॅसिफिक, यू एस ए या ठिकाणी मलबार दोन हजार पंचवीस हा बहुराष्ट्रीय नौदल सराव हा आयोजित केला जाणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, केरन सेक्टरमध्ये घुसखोरांविरुद्ध सशस्त्र दलाने कोणते ऑपरेशन सुरू केले? तर ऑपरेशन पिंपल, पर्याय अ ऑपरेशन पिंपल हे सुरू केले आहे भारतीय सशस्त्र दलाने. कशासाठी? तर केरन सेक्टर घुसखोरांविरुद्ध जे काही ऑपरेशन राबवलं होतं ते होतं ऑपरेशन पिंपल. कोठे? तर कुपवाडा, कुपवाडा जम्मू काश्मीर या ठिकाणी केरन सेक्टरमध्ये. पुढचा आहे प्रश्न, भारताचे पहिले इलेक्ट्रिक रॉकेट वायुपुत्र हे कोणी विकसित केले आहे? तर पर्याय क स्पेस किड्स इंडिया यांनी विकसित केले आहे भारताचे पहिले इलेक्ट्रिक रॉकेट वायुपुत्र. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, यू एन टुरिझम महासचिवपदी निवड होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? तर यू एन टुरिझम महासचिवपदी निवड होणाऱ्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत पर्याय ब शेखा नासिर अल नोवेस हे ठरलेले आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मित्रशक्ती दोन हजार पंचवीस युद्ध अभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे? तर मित्रशक्ती दोन हजार पंचवीस हा युद्ध अभ्यास भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. भारत आणि श्रीलंका. कोठे? तर बेळगाव कर्नाटक या ठिकाणी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्राच्या पाणी करारात सामील होणारा पहिला दक्षिण आशियाई देश कोणता ठरलेला आहे? तर बांगलादेश हा संयुक्त राष्ट्राच्या पाणी करारात सामील होणारा पहिला दक्षिण आशियाई देश ठरला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय के नाईन वीरता पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या बी एस एफ कुत्र्यास प्रदान करण्यात आला? तर तो पर्याय क बबिता या बी एस एफ कुत्र्यास प्रदान करण्यात आलेला राष्ट्रीय के नाईन वीरता पुरस्कार दोन हजार पंचवीस. पुढचा आहे प्रश्न, ट्री वुमन ऑफ इंडिया म्हणून कोणास ओळखले जाते ज्यांचं नुकतंच निधन झालं आहे? तर पर्याय अ सालुमर्दा थिम्मक्का. सालुमर्दा थिम्मक्का ह्या ओळखल्या जातात ट्री वुमन ऑफ इंडिया आणि ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे, कर्नाटक राज्यातील त्या होत्या. पुढचा आहे प्रश्न, बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकल्या आहेत? मगाशी आपण पाहिलं होतं, तर बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा ह्या पर्याय ब भारतीय जनता पार्टी बी जे पी या पक्षाने जिंकलेल्या आहेत. किती जिंकलेल्या आहेत? तर एकोणनव्वद जागा जिंकलेल्या आहेत. किती? एकोणनव्वद जागा, लक्षात असू द्या. दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे स जनता दल संयुक्त, ज्या पक्षाने पंच्याऐंशी जागा जिंकलेल्या आहेत. किती? पंच्याऐंशी. एकूण मतदान किती जागांसाठी पार पडलं होतं? दोनशे त्रेचाळीस जागांसाठी, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, लंडनमधील इंडिया हाऊस भारतातील कोणते राज्य सरकार खरेदी करणार आहे? तर लंडनमधील इंडिया हाऊस हे महाराष्ट्र सरकार खरेदी करणार आहे, महाराष्ट्र सरकार. पुढचा आहे प्रश्न, देशातील पहिला पूर्ण साक्षर केंद्रशासित प्रदेश कोणता बनला आहे? तर लद्दाख हा बघा देशातील पहिला पूर्ण साक्षर केंद्रशासित प्रदेश हा बनला आहे. राज्य आपण पाहिलं तर मिझोरम आहे बघा, मिझोरम आणि केंद्रशासित प्रदेश लद्दाख. I S S F जागतिक अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? तर सम्राट राणा, नाव लक्षात असू द्या, सम्राट या राणा यांनी जिंकलेला आहे I S S F जागतिक अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णपदक. आणि हे जिंकत दहा मीटर एअर पिस्तूलमध्ये पहिलं सुवर्णपदक त्यांनी जिंकलं असून हे भारतासाठी पहिलं सुवर्णपदक ठरलेलं आहे. पुढचा आहे प्रश्न, दोन हजार पंचवीस World Leader for Peace and Security Award कोणास मिळाला आहे? तर श्री श्री रविशंकर यांना दोन हजार पंचवीस World Leader for Peace and Security Award हा मिळालेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, यंदाचा प्रबोधन ठाकरे पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? तर यंदाचा प्रबोधनकार ठाकरे पुरस्कार हा विनोद शिरसाट, कोणास? विनोद शिरसाट यांना प्रदान करण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसचा मिलिंद बोकील यांना प्रदान करण्यात आला होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महिला क्रिकेटर रिचा घोष कोणत्या राज्यातील पोलीस दलात डी एस पी बनल्या आहेत? तर महिला क्रिकेटर रिचा घोष ह्या पश्चिम बंगाल या राज्यामध्ये जे काही पोलीस दल आहे बघा तर त्याच्या डी एस पी बनलेल्या आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सहावा विनबॅक्स दोन हजार पंचवीस लष्करी सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? तर भारत आणि व्हिएतनाम या दोन देशादरम्यान विनबॅक्स दोन हजार पंचवीस लष्करी सराव हा आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? तर सुरेश सावंत यांना. कोणास? सुरेश सावंत यांना साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर दोन हजार चोवीस सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा नुकतंच राम सुतार यांना प्रदान करण्यात आलेला आहे. कोणाला? राम सुतार यांना. वय जर आपण पाहिलं तर शंभर वर्षे त्यांचं सध्याचं वय आहे. आपल्या धुळे महाराष्ट्रातील आहेत ते, धुळे या ठिकाणचे. पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसचं उद्घाटन कोठे करण्यात आलं? तर पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसचं उद्घाटन हे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कोठे? नवी दिल्ली या ठिकाणी, लक्षात असू द्या. नवी दिल्लीनंतर काही सामने हे बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी होणार आहेत आणि काही सामने श्रीलंका या देशामध्ये होणार आहेत. पुढचा आहे प्रश्न, पुनत्सांगचू दोन जलविद्युत प्रकल्पाचे उद्घाटन नरेंद्र मोदींनी कोणत्या देशात केले आहे? तर भूतान या देशामध्ये केलेलं आहे पुनत्सांगचू दोन जलविद्युत प्रकल्पाचे उद्घाटन.
पुढचा प्रश्न आहे, Dayton Peace Prize Lifetime Achievement पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? तर Dayton Peace Prize Lifetime Achievement पुरस्कार दोन हजार पंचवीस हा सलमान रश्दी, कोणास? सलमान रश्दी यांना प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिला विमेन वेलनेस ऑन व्हील्स हा उपक्रम कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेला आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर हा जो काही उपक्रम आहे बघा, तर तो कर्करोगाशी संबंधित आहे. हे महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, कर्करोगाशी संबंधित देशातील पहिला विमेन वेलनेस ऑन व्हील्स उपक्रम हा तमिळनाडू राज्य सरकारने सुरू केला आहे. कोणत्या राज्य सरकारने? तमिळनाडू राज्य सरकारने. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न आहे, गेल इंडिया लिमिटेडचे नवे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक कोण बनले आहेत? तर दीपक गुप्ता हे गेल इंडिया लिमिटेडचे नवे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक नुकतंच बनलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे नऊ ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवसातील महत्त्वाचे I am P चालवण्याचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत, जे येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. पुन्हा एकदा सांगतो, आपण या अगोदर एक ते आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महत् या दिवसातील महत्त्वाचे चालवण्याचे प्रश्न आपण या अगोदर कव्हर केलेले आहेत. आज आपण त्याच्या पुढचे पुढच्या आठवड्याचे आपण कव्हर केलेले आहेत नऊ ते प सोळा नोव्हेंबर दरम्यान. हे झाले दोन आठवड्याचे, आणखीन दोन आठवडे बाकी आहेत. ते दोन आठवड्याचे देखील आपण प्रश्न असेच कव्हर करणार, त्याचा व्हिडिओ पुढच्या सोमवारी अपलोड केला जाईल. हे सर्व चारीचे चारी भाग आपण एकत्र करून एक जम्बो व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्याचा पी डी एफ हा टेलिग्रामवर अपलोड करणार आहोत. त्या अगोदर कोणीही पी डी एफ हा मागायचा नाही, कारण पी डी एफ हा आपण एकच करणार आहोत. जसं पा तसं पाहिलं तर आपण दररोज जो काही व्हिडिओ घेतो बघा चालू मिनिटचा, तर त्याचा पी डी एफ हा आपण ऑलरेडी अपलोड करत असतो. परंतु ज्याला कोणाला एकत्र जम्बो पी डी एफ हवा असेल तर त्याने बघा डिसेंबर महिन्याची वाट पाहायची आहे. एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी या पूर्ण नोव्हेंबर महिन्यातील चालू प्रश्न जे काही आपण कव्हर करणार बघा, तर त्याचा पी डी एफ हा एकत्र मिळून जाईल, परंतु डिसेंबर एक डिसेंबरला. आणि ज्याला कोणाला आहे पी डी एफ हवे असेल तर ते आपण रोज अपलोड करतच असतो, ते देखील आपल्याला पाहायचे आहेत. जम्बो हा एक डिसेंबरला मिळेल. झाली महत्त्वाची सूचना एवढी होती. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आणि एक दुसरी सांगायची गोष्ट अशी की जो काही चालू घडामोडीचा आपण व्हिडिओ अपलोड करतो असतो बघा दिवसाचा, तर तो आपण नऊ ऐवजी सकाळी सात वाजता अपलोड करणार आहोत. किती? सात वाजता. याचं देखील आपल्याला हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. दररोज सात वाजता आपण व्हिडिओ पाहायचा आहे. नऊ वाजता आपण टायमिंग जरा बदली केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.